निलेश घायवळ हे नाव तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. पुण्याचा कुख्यात गुंड, कुप्रसिद्ध डॉन अशी त्याची ओळख. त्याच्यावरती हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. मध्यंतरी त्याच्यावरती मकोका कायद्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात आलेली होती. पण आता एक वेगळी बातमी समोर येते आणि ही बातमी धाराशिवमधून आहे. निलेश घायवळ हा धाराशिवमध्ये कुस्ती पाहण्यासाठी गेलेला होता. त्यावेळी त्याच्यावरती हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला त्याच्या एखाद्या विरोधी टोळीकडून नाही, तर कुस्ती स्पर्धेतल्याच एका पैलवानाकडून करण्यात आलाय. पण का एका पैलवानानं निलेश घायवळवरती हल्ला का केलाय? त्याचा आणि घायवळचा काही जुना वाद होता का? हा पैलवान कोण आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. दर सालाबाद प्रमाणे यंदा देखील धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात असणाऱ्या आंद्रुड येथील ग्रामदेवी जगदंबा मातेचा यात्रोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. दहा आणि अकरा एप्रिल दरम्यान झालेल्या या यात्रोत्सवात भाविकांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रम देखील भरवण्यात आलेले होते. त्यात दहा एप्रिलला महाराष्ट्रातील प्रसिद्ध रील स्टार, डान्सर यांचा कार्यक्रम पार पडला. तर अकरा एप्रिलला यात्रेचं प्रमुख आकर्षण आणि अस्मितेचा विषय असणाऱ्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजनाचं काम हे जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक ज्ञानेश्वर गीते यांच्या मित्रमंडळाकडून करण्यात आलेलं होतं. यामध्ये प्रथम बक्षीस हे दोन लाख रुपयांचं होतं आणि हे बक्षीस भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री तानाजी सावंतांकडून देण्यात आलेलं होतं. तर विविध गटातील एकूण सात कुस्तीपटूंच्या जोड्या या स्पर्धेमध्ये भिडणार होत्या. यात महत्वाचं म्हणजे देशभरात प्रसिद्ध असणारा कुस्तीपटू देवा थापा याची देखील कुस्ती इथं होणार होती. आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल की हा थापा पैलवान तोच आहे ज्याने बेळगावात जाऊन जय महाराष्ट्राची घोषणा देण्याची हिंमत दाखवली होती आणि त्यानंतरच त्याला देशभरामध्ये ओळख मिळाली. त्यामुळे पैलवान थापाला पाहण्यासाठी अनेक कुस्तीप्रेमी त्या ठिकाणी गर्दी करत होते. आठ वाजेच्या दरम्यान थापाची हरियाणातल्या लसूण कुमार याच्यासोबत कुस्ती सुरू होणार. अशातच थापाची कुस्ती सुरू होण्याच्या अगदी पंधरा मिनिटं अगोदर त्या ठिकाणी पुण्यातील कुप्रसिद्ध गुंड निलेश घायवळ याची एंट्री होते. त्याच्यासोबत त्याचे पन्नास ते साठ साथीदार देखील असतात. तो येतो आणि आयोजक ज्ञानेश्वर गीतेंची भेट घेऊन काही काळ बसतो. पुढे गीते त्याला घेऊन कुस्तीच्या मैदानात जातात. तिथं एक एक करून तो प्रत्येक पैलवानाच्या हातात हात घेत असतो. मैदानाच्या आजूबाजूला तुफान गर्दी जमलेली असते. मैदानात हलगीचा आवाज घुमत असतो आणि घायवळ आयोजकांसह पैलवानांची भेट घेत असतो. पण या दरम्यान एक पैलवान हा अचानक घायवळ आणि आयोजकांच्या अंगावरती धावून गेला. त्याने गुंड निलेश घायवळला मारण्याचा प्रयत्न देखील केला. तर काही प्रत्यक्षदर्शी म्हणतायत की त्या पैलवानानं घायवळला मारलं देखील. पण या गोष्टींचा कोणताही दुजोरा देता येणार नाही. त्यानंतर निलेश घायवळचे काही समर्थक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी लगेचच हल्लेखोर पैलवानाला दूर घेऊन जात त्याला जबर चोप दिला. पण त्यानंतर तो पैलवान तिथून निसटून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. तर मिळालेल्या माहितीनुसार संबंधित हल्लेखोर पैलवान हा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडचा असल्याची माहिती आहे. पण या घटनेची एक दुसरी बाजू देखील आहे. कुस्ती स्पर्धेचे आयोजक प्राध्यापक ज्ञानेश्वर गीते यांनी सांगितलंय की निलेश घायवळ आंद्रुड गावातून जात असताना त्याला इथं कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मिळाली आणि एका कुस्तीप्रेमी घायवळनं इथं भेट दिली. तसंच आयोजक म्हणून आम्हाला देखील त्याचं स्वागत करावं लागलं आणि घायवळवरती हल्ला वगैरे काहीही झालेला नाहीये. तर संबंधित पैलवान हा आमच्या विरोधकांनी पाठवलेला होता. त्याने अगोदर आमच्या विरोधकांच्या फडामध्ये कुस्ती लढली होती. तिथं त्याने सात हजार रुपये देखील जिंकले होते. मात्र नंतर आमच्या विरोधकांनी त्याला दारू पाजून आमच्याकडे गोंधळ घालण्यासाठी पाठवलेलं होतं. तो इथे आल्यानंतर पंचांकडे कुस्ती लढून देण्याची मागणी करत होता. मात्र त्याचं नाव यादीत नसल्यामुळे पंचांनी त्याला कुस्तीच्या मैदानामध्ये उतरण्यास नकार दिला. त्यावेळी मी आणि निलेश घायवळ हे त्या ठिकाणाहून जात असताना त्याने मला आणि पंचांना धक्का देण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यात त्याला तिथेच थांबवण्यात आलं, असं कुस्ती स्पर्धेचे आयोजक ज्ञानेश्वर गीते हे महाराष्ट्र भूमीशी बोलताना म्हणाले. पण माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश घायवळने हल्लेखोर पैलवानाविरोधामध्ये पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल केली. शिवाय पोलीस सध्या या हल्लेखोराचा शोध देखील घेत असून हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा तपास करतायत. शिवाय या हल्ल्यामध्ये टोळी युद्धाचा अँगल असण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते, कारण निलेश घायवळ हा कुप्रसिद्ध गुंड आहे. त्याच्या आणि गजानन मारणेच्या टोळीचं गेल्या दोन दशकांपासून टोळी युद्ध सुरू आहे. याच टोळी युद्धातून निलेश घायवळ याच्यावरती यापूर्वी दोन हजार बारा साली हल्ला देखील झालेला होता. तर दोन हजार सतरा साली हडपसर परिसरात देखील त्याच्यावरती गोळीबार करण्यात आलेला होता, ज्यामध्ये घायवळ हा थोडक्यात बचावलेला होता. तर दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्याच्यावरती हल्ला झालेला. यामध्ये त्याच्यासह त्याच्या टोळीतल्या काही सदस्यांना दुखापत देखील झालेली होती. आता पुन्हा कुस्तीच्या मैदानामध्ये निलेश घायवळवरती हल्ला झाल्यामुळे चर्चांना मोठं उधाण आलंय. तसंच यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातली वाढती गुन्हेगारी आणि त्यावरून सामान्य माणसांना होणारा त्रास याचा देखील प्रश्न समोर आलाय. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.